निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हा बोला ताई.
श्री स्वामी समर्थ आहे.
श्री स्वामी समर्थ.
अहो, लय दिवस असा प्रयत्न करत होते की अनुभव शेअर करावा का नको.
<laughs> का का विचार करत होत्या?
<laughs> असं आपल्याला बोलता येईल का नाही भीती वाटत होती ना.
अरे बापरे!
<laughs>
सगळं येतं हो ताई. सगळं होतं. काही घाबरायचं नाही, असं विचार करायचाच नाही कसला.
लय लय आज म्हणजे नशीब समजावं लागेल असं फोन लागला ते.
<chuckles> बोला, बोला.
अहो, आता कसं आहे म्हणजे आमच्या मिस्टरांना ते बँकेत सर्व्हिसला आहेत ना.
हं. बरं, कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही अकलूज.
अच्छा, अच्छा. हां, हां. नाव सांगायचंय?
हो हो हो, अलका नाव आहे माझं.
काय नाव आहे?
अलका.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि त्यांना कसं म्हणजे बँकेतच ते स्वामी समर्थांचा फोटो असा लावलेला होता.
अच्छा, अच्छा. हां. अरे वाह!
आणि मग त्यांनी ते घरीच आणला फोटो बँकेतला. म्हणलं बँकेत काय सेवा करता येत नाही कुठली.
हां, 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 हां. बरोबर.
तरी पण ते बँकेत असं अगरबत्ती ही लावायचं.
हां, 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 हां. अरे वाह!
मग ते म्हणजे त्यांची दोन तीन शाखेत ट्रान्सफर झाली तिथं त्यांनी ती फोटो त्यांना ती स्वामी समर्थांचाच.
बँकेत. हं. हां, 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 हां.
मग ती म्हणलं असं करूयात, ते एक पहिल्यांदा जिथं आपल्याला हे झाले ना स्वामींचा फोटो की मी घरी घेऊन येतो म्हणलं.
हां, हां. हां, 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 हां.
घ- घरी आणू का म्हणून विचारलं तर म्हणलं आणा की त्याला काय म्हणलं आपल्याच्यानं व्हायला एवढी सेवा करू म्हणलं आपण.
अच्छा. हां, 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 हां.
मग असं पाच सहा वर्ष आम्ही नुसतं जप तारक मंत्र होता व्हायला आपलं थोडी थोडी सेवा करत होतो.
हां, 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 हां.
म्हणजे काय आम्हाला असं त्याचा अनुभवच नव्हता ना काय करावं लागतं सेवेत आल्यावर.
हं. हं.
मग आपलं थोडं थोडं हे करत करत असं सगळं मोबाईलवर बघून बघून करायला लागलो.
हां.
आता मी म्हणजे एक माळी जप करते, तीन वेळा तारक मंत्र म्हणते आणि आता गुरुवारी शक्य असेल तर गुरुचरित्र वाचते.
अच्छा.
म्हणजे जसं होईल असं.
हां, जसं होईल तसं. हां. हां, हां.
आणि मग कसं असं स्वामींनी खूप अनुभव पण दिलेत बरं का.
हां.
<chuckles>
असं म्हणजे जी आपल्या मनात असेल ना ते ते म्हणजे पुढं आणतं ते प्रत्येक गोष्ट.
हां, हां. करायचं. बरोबर. हां.
आणि एक दिवशी कसं झालं, मी असेच अ, गुरुवारी जप ते करून तारक मंत्र म्हणत होते.
हं. हां, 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 हां.
मग स्वामींच्या अशा मूर्तीच्या ह्याच्या मी दोन साईडला दोन फुलं ठेवलेली.
अच्छा. हां, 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 हां.
तर एक फुल जागेवर पूर्ण गोल फिरून हाय तिथं थांबलं.
अरे बापरे! हां.
हो.
बरं.
आणि परत मला कसं रडाय आल्यासारखंच झालं, वाटायचं कुणाला सांगून कुणाला नको, मी एकटीच घरी असते ना.
हं. <laughs> हो, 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 हो.
मग असं म्हणत म्हणत मी माझ्या मुलीला फोन केला, अगं म्हणलं दीदी असं असं आज गुरुवारी पूजा करताना एक फुल म्हणलं जाग्यावरच फिरलं आणि तिथंच म्हटलं शांत पण झालं असं जागती जाग्यावरच.
हं. हां. अरे वाह! हां, हां. हां, हां.
मग ती म्हणली अगं तू तुला म्हणजे असं स्वामींचा आता अनुभव यायला लागले ते म्हणली तू सोडू नकोस म्हणली, आता काय करते ती सेवा म्हणली तुझ्या त्यांना
हां, हां. अगदी, अगदी. बरोबर सांगितलं त्यांनी. हं.
काय तुला होते तेवढी जमल तेवढी तरी तू कर म्हणली. म्हणजे कशी मी शेती बघते ना घरी असल्यामुळं.
अरे वाह! शेती पण बघता?
हा शेती बघते. बस मिस्टर कसं आता त्यांचे दहा अकरा महिने राहिलेत ना रिटायर व्हायला.
हां, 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 हां.
मग आता जमल अशी शेतीतलं का म्हणजे काम वगैरे चालू असतं.
केलं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे. हं.
मग तेवढ्यात पण असे जमल अशी सेवा कुठं आमच्या गावात स्वामी केंद्र आहे त्यात पण जाऊन येते कधी कधी.
अरे वाह!
आणि अक्कलकोटला तर जातेच, मुलगी सोलापूरला राहते त्यामुळं सोलापूरला गेलो की अक्कलकोटला जातो आम्ही.
हां, किती छान. मुलगी पण करते का सेवा मग?
हो मुलगी करते, म्हणजे तिच्याविषयीच मला बोलायचं होतं ताई जरा, मुलीविषयी.
हां, मग तिचा काय अनुभव आलाय का तिला?
अनुभव नाही तिला कसं सात आठ नऊ महिना सात आठ नऊ वर्ष तिच्या लग्नाला झालेत.
नाही मग सेवा घ्या ना प्रदीप दादांची किंवा केंद्रे दादा.
ती प्रदीप दादा म्हणते ते तिथं यावं लागल.
नाही, नाही ग्रुपवर पण मिळते ताई सेवा.
भेटते का ग्रुपवर पण?
हां, मला मेसेज करा मी तुम्हाला हे करते ग्रुपमध्ये ॲड करते हां.
होय. तिला म्हणजे गेल्या वर्षी झालं बरं का मुलगा, एप्रिल मध्ये झालता गेल्या वर्षी.
हं. हां, हां. हां, ताई आता आपला अनुभव आहे ना त्याच्यात हे नका बोलू काही. हां.
हा हा चालतंय चालतंय.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.